नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत गिरगावच्या भालेराव नाट्यगृहामध्ये आणि आज एका अल्बमची गोष्ट इथं प्रेक्षकांनी पाहिली, ऐकली, अनुभवली. आपल्यासोबत आहेत एका अल्बमच्या गोष्टीचे लेखक श्याम सावंत. श्यामजी, आपल्या मुलाखतीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
श्यामजी, का सुचलं तुमची ही अल्बमची गोष्ट लिहावीशी का वाटली आणि नेमकी ही गोष्ट काय आहे, काय लिहिलेली आहे?
खरं सांगायचं तर 5 वर्षांपूर्वी शशांक कांदळगावकर लिखित सेलिब्रेशन नावाची एक एकांकिका आम्ही केली होती. आमचे सुलू नाट्य संस्थेचे दिग्दर्शक विलास गायकवाड यांनीच दिग्दर्शित केली होती. आणि ती एकांकिका केल्यानंतर सतत असं वाटत होतं मलाही आणि विलास सरांना सुद्धा की हा विषय एकांकिकेपुरता मर्यादित न ठेवता याचं 2 अंकी नाटक व्हावं. आणि मग त्यांनी मला सांगितलं की आपल्याला या विषयावर 2 अंकी नाटक लिहायचं आहे आणि मी तो तसा प्रयत्न केला. या विषयाच्या महत्वामुळे लिहावंसं वाटलं.
एका अल्बमच्या गोष्टीमध्ये नेमकं तुम्ही काय लिहिलंय आणि एका अल्बमची गोष्ट नेमकी काय आहे?
अल्बम हे तसं एक निमित्त आहे, पण ही खरं नात्यांची गोष्ट आहे. आपल्या आता मानवी स्वभावाला निसर्गतःच काही गोष्टी मिळालेल्या आहेत. म्हणजे जसं की प्रेमभावना आहे, परोपकार आणि अशा अनेक चांगल्या भावना आहेत. तसंच मग अहंकार, द्वेषभावना, संशयी स्वभाव या सुद्धा गोष्टी आहेतच. आता यात होतं असं की एखादी भावना दुसऱ्या भावनेवर जेव्हा हवी होते, म्हणजे समजा उदाहरणार्थ प्रेमभावनेवर समजा अहंकार भावना जर हवी झाली तर नाती बिघडायला सुरुवात होते. आणि मग प्रत्येक वेळी आपण सामंजस्याची भूमिका जर घेतली, एकमेकांना सांभाळून घेतलं, मनात जर काय आलंच थोडा किंतु तर तो एकमेकांशी बोलून जर तो क्लिअर केला वेळीच, तर नाती दुरावणं होत नाही.
वेळीच टिकू शकतो.
हा, तर या नाटकाचा मुख्य उद्देश हाच आहे की आपण आता आजूबाजूला बघतोच आहोत सगळीकडे डिवोर्सचं प्रमाण इतकं वाढलंय. काही आहेत आमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा आहेत. तर मग ना असं मनापासून वाटतं की यार आपण कुठेतरी हा विषय मांडावा.
नाटक रूपाने रंगमंचावर. आणि म्हणून या चांगल्या शुद्ध हेतूने आम्ही मग ते लेखन, दिग्दर्शन आणि नाटक सादरीकरणाकडे वळलो.
श्यामजी, भारतीय संस्कृतीमध्ये डिवोर्स म्हणजे खूप संवेदनशील विषय मानला जातो. दोन घरं, दोन कुटुंब दुभंगतात, नुसतीच नवरा बायकोची दोघांची नाती तुटत नसतात.
हो.
लग्न जुळण्यासाठी खूप चॅलेंज आहे, खूप वेळ लागतो आणि डिवोर्स मात्र झटकापटकी होत आहेत.
हो. हो.
त्याच्या मागची वेगवेगळी कारणं आहेत. परदेशामध्ये डिवोर्स अगदी सहज होतो, फ्लेक्झिबल प्रोसेसमध्ये, परंतु भारतामध्ये हे डिवोर्सचं प्रमाण वाढलेलं असताना हा विषय, संवेदनशील विषय आपण हाताळावा आणि मुळात हा संवेदनशील विषय नाट्यरूपात डायलॉग कंटेंटमध्ये ते लिहिणं हे कितपत तुम्हाला चॅलेंजिंग होतं?
हो. हां. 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 आता नाटक आपलं बघा, पूर्वीची नाटकं जशी खूप चालायची, रात्रभर असायची, 3 अंकी 5 अंकी. आता आपल्याला 2 अंकी नाटकामध्ये आपल्याला हा विषय बसवायचा आहे. तर मग जास्त शब्दांचा फापट पसारा सुद्धा होऊ देता कामा नये आणि जे सांगायचंय ते संहितेतून सुटता पण कामा नये. असा पूर्ण विचार करून अनेकदा त्याच्यामध्ये फेरबदल झाले. कसं वाटेल, पुन्हा काही दुसऱ्या दिवशी वाचल्यानंतर असं वाटायचं की नाही, अजून थोडंसं इथे हे वाक्य असं करावं. आणि कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त लोकांसमोर मांडणं, तेही कसं की नाटकात मोजकीच प्रॉपर्टी आणि मोजकंच साहित्य हे घेऊन जास्तीत जास्त मोठा विषय कसा मांडता येईल हा उद्देश समोर ठेवून त्याचं लिखाण केलेलं आहे.
श्यामजी, डिवोर्स हे वकिलांच्या माध्यमातून होत असताना अगोदर काउन्सिलर्सकडून काउन्सिलिंग करून घेणं हा देखील आपल्याकडे एक सामाजिक पर्याय उपलब्ध आहे आणि तो असतो. आपल्या नाटकातही काउन्सिलर होता.
हो.
आणि श्यामजी, वकील असतात, ते प्रोफेशनली फीज घेऊन डिवोर्स देत असतात, परंतु त्या अगोदर हे काउन्सिलर काउन्सिलिंग करून ही नाती टिकवत असतात. तसाच हा प्रयत्न नाटकातून आपण करताय.
हो, हो.
नाटकातून ही जनजागृती करून जर समाज जनजागृती झाली आणि जर ते डिवोर्स होणारे डिवोर्स जर नाही झाले तर हे मोठी समाजसेवा ठरेल, समाजकार्य ठरेल.
हो.
यापुढेही आपण आपल्या लेखणीतून असेच संवेदनशील विषय नाट्य रचना आपण करावी आणि ते रंगमंचावर मांडावेत अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. एकच गोष्ट सांगू इच्छितो की हे बघा, समाज प्रबोधन किती होईल, लोक नाटकामधून किती जागृत होतील नाही सांगता येणार, पण आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. चांगले चांगले विषय रंगमंचावर मांडण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू, एवढं सांगून थांबतो. धन्यवाद सर.